भगवान महादेवांचा जन्म कसा झाला होता? भगवान शिव यांच्याविषयी असे बोलले जाते की भगवान शिव त्रैलोक्याचे पहिले आणि शेवटचे देवता आहेत. त्यांच्यासमोर जगातील सगळ्या शक्ती असफल होतात. पण तुम्हाला माहीत आहे का भगवान शिव यांचा जन्म कसा झाला होता? महादेवांची आई कोण होती? त्यांच्या वडिलांचं काय नाव होतं? त्यांनी कोणाकडून ज्ञान प्राप्त केले होते आणि कोणाकोणाला ज्ञानाचे दान दिले होते? सगळ्यात आधी आपण भगवान महादेवांच्या जन्माची कहाणी म्हणजेच शिवपुराणमधील लोकप्रिय गोष्टींबद्दल बोलणार आहोत. शिवपुराणानुसार भगवान शिव यांना स्वयंभू मानले जाते, ज्याचा अर्थ असा आहे की भगवान शिव यांचा जन्म स्वतःच झाला होता. म्हणजे यावरून एक गोष्ट लक्षात येते की भगवान शिवांची कोणतीही आई नव्हती किंवा वडील नव्हते. त्यांना मृत्यूची सुद्धा काहीही भीती नाही आणि त्यांचा मृत्यू कधीही होऊ शकत नाही. पण आता आपण पाहूयात विष्णू पुराणमध्ये सांगितलेली भगवान शिव यांच्या जन्मासंबंधित आणखी एक कहाणी. विष्णू पुराणामध्ये सांगितले आहे की भगवान विष्णू यांच्या डोक्यातून निघणाऱ्या तेजामुळे भगवान शिव यांची उत्पत्ती झाली आहे आणि त्यांच्या नाभीतून निघणाऱ्या तेजामुळे कमळावर बसलेले ब्रह्मदेव यांचा जन्म झाला आहे. तसेच दुसरीकडे भगवान विष्णूंच्या जन्मासंबंधी शिवपुराणामध्ये सांगितले आहे की एके वेळची गोष्ट आहे, जेव्हा भगवान शिव आपले गुडघे चोळत होते आणि गुडघ्यातून निघणाऱ्या मळामुळे भगवान श्री विष्णूंचा जन्म झाला आहे. पण जर असं झालं असेल तर विष्णू पुराण आणि शिवपुराण खूप वेगळे आहेत. या कथेशिवाय भगवान शिव यांच्या जन्माची आणखी एक पौराणिक कथा आहे जी खूपच प्रसिद्ध आहे. ती तुम्ही सुद्धा ऐकलेली असेल. एके वेळची गोष्ट आहे, जेव्हा भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्यामध्ये या गोष्टीवरून वादविवाद होऊ लागला की या जगामध्ये सगळ्यात महान कोण आहे. आणि जेव्हा भगवान विष्णू आणि भगवान ब्रह्मदेव या गोष्टींवरून वादविवाद करत होते तेव्हा एका जळणाऱ्या खांबाच्या रूपामध्ये महादेव तिथे आले आणि ते दोघेही हे रहस्य समजू शकले नाहीत. आणि तेवढ्यात एक आवाज आला की जो या खांबाचा छोड शोधून काढेल तो सगळ्यात महान मानला जाईल.
हे ऐकल्याबरोबर ब्रह्मदेवांनी एका पक्षाचे रूप घेतले आणि खांबाचा वरचा हिस्सा शोधण्यासाठी निघाले. तर भगवान विष्णूंनी वराहाचे रूप धारण करून खांबाचा शेवट शोधण्याचा प्रयत्न केला. खूप वेळ शोधल्यानंतर सुद्धा दोघांपैकी एकालाही खांबाचा छोर मिळाला नाही आणि दोघेही हार मान्य करून परत आले. यांच्यानंतर भगवान शिव त्यांच्या खऱ्या रूपामध्ये आले आणि मग भगवान विष्णू आणि भगवान ब्रह्मदेवांनी हे मान्य केले की महादेवच सगळ्यात महान आणि शक्तिशाली आहेत. महादेवांपेक्षा मोठी शक्ती या जगामध्ये कोणतीही नाही. याबरोबरच शिवपुराणमध्ये सांगितला गेलेला खांब ही गोष्ट दर्शवत आहे की ना तर भगवान शिव यांचा जन्म झाला होता, न यांचा काही अंत आहे. आणि एक कारण तर हेच आहे की भगवान शिव यांना स्वयंभू म्हटले जाते, म्हणजेच भगवान शिव यांचा अंत नाही, ते अमर आहेत. आता आपण पाहूयात भगवान शिव यांच्याविषयी आणखी एक गोष्ट जी सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे. भगवान ब्रह्मदेव भगवान शिव यांचे वडील आहेत का? यांची ही कहाणी लोकांमध्ये खूपच प्रसिद्ध आहे. तर कशा प्रकारे भगवान शिव यांनी ब्रह्मपुत्राच्या रूपामध्ये जन्म घेतला होता, याच्या मागे विष्णू पुराणामध्ये एक पौराणिक कहाणी आहे, ज्यानुसार जेव्हा पृथ्वी, आकाश, पाताळ पाण्यामध्ये बुडालेलं होतं तेव्हा भगवान विष्णूंशिवाय कोणतेही देव किंवा प्राणी या जगामध्ये नव्हते. तेव्हा विष्णूच पाण्यावर आपल्या शेष नागावर झोपलेले दिसून येतात. त्यानंतर त्यांच्या नाभीतून कमळाच्या दांडीवर ब्रह्मदेव प्रकट झाले. जेव्हा भगवान ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू या जगाविषयी बोलत होते, भगवान शिव प्रकट होतात. त्यानंतर ब्रह्मदेवांनी त्यांना ओळखण्यास नकार दिला. या कारणामुळे भगवान शिव नाराज झाले आणि त्यांच्या नाराज होण्यामुळे भगवान विष्णू यांनी त्यांना दिव्य दृष्टी देऊन ब्रह्मदेवांना भगवान शिव यांची आठवण करून दिली. त्यानंतर भगवान ब्रह्मदेव यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली आणि महादेवांची क्षमा मागून त्यांनी आपल्या पुत्ररूपाने जन्म घेण्याचा आशीर्वाद मागितला. या कारणामुळे भगवान शिव यांनी भगवान ब्रह्मदेवांची प्रार्थना स्वीकार करून त्यांना आशीर्वाद दिला. पण त्यानंतर ब्रह्मदेवांनी या सृष्टीची रचना सुरू केली तेव्हा त्यांना एक लहान मुलाची गरज होती.
तेव्हा त्यांना महादेवांनी दिलेला आशीर्वाद आठवला, ज्यासाठी भगवान ब्रह्मदेवांनी तपश्चर्या केली होती आणि लहान मुलाच्या रूपाने भगवान शिव त्यांच्या मांडीवर रडत रडत प्रकट झाले. हे भगवान महादेवांचे एकमेव बालरूप आहे. जेव्हा महादेवांनी त्यांना त्यांच्या रडण्याचे कारण विचारले, महादेवांनी सांगितले की त्यांचं काहीही नाव नाही. तेव्हा ब्रह्मदेवांनी भगवान शिव यांचे नाव रुद्र ठेवले. एवढे झाल्यानंतर सुद्धा भगवान शिव शांत बसले नाही. ब्रह्मदेवांनी त्यांना दुसरे नाव दिले, पण भगवान शिव यांना ते सुद्धा आवडले नाही आणि ते शांत बसले नाही. त्यामुळे भगवान शिव यांचं रडणं थांबवण्यासाठी ब्रह्मदेवांनी त्यांना 108 नावं दिली. रुद्र, भाव, उग्र, पशुपती आणि महादेव यासारखी नावं होती आणि शिवपुराणानुसार त्यांची ही नावं पृथ्वीवर लिहिली होती. त्यानंतर गोष्ट आहे श्रीमद देवी महापुराणाची. यामध्ये भगवान शिव यांच्या आई आणि वडिलांच्या विषयी सांगितले गेले आहे. श्रीमद देवी महापुराणानुसार पाहिले तर एकदा जेव्हा भगवान नारद यांनी त्यांचे वडील भगवान ब्रह्मा यांना विचारले की सृष्टी निर्माण कोणी केली आहे, त्याबरोबरच भगवान विष्णू, भगवान शिव आणि तुमचे आई वडील कोण आहेत, तेव्हा भगवान ब्रह्मांनी नारदांना त्रिदेवांच्या जन्माविषयी सांगितले. जे सांगितलं ते खरोखरच आश्चर्यचकित करणारं होतं. त्यांनी सांगितलं की देवी दुर्गा आणि शिवस्वरूप ब्रह्मा मुळे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा जन्म झाला होता. म्हणजे सृष्टीच्या रूपामध्ये देवी दुर्गाच सगळ्यांची माता आहे आणि ब्रह्मा म्हणजेच काल सदाशिव आमचे पिता आहेत. त्याबरोबरच श्रीमद देवी महापुराणमध्ये भगवान ब्रह्मा आणि विष्णू यांच्यामध्ये झालेल्या भांडणाची एक कहाणी आहे, ज्यानुसार एक दिवस ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांच्यामध्ये भांडण झालं आणि दोघं वादविवाद करत होते. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, ही सृष्टी मी बनवली आहे आणि मीच या सृष्टीचा पालन करता आहे. ज्याच्या उत्तरामध्ये भगवान विष्णू म्हणाले, मी तुमचा पिता आहे, कारण माझ्या नाभीतून निघालेल्या कमळापासून तुमचा जन्म झाला आहे. आणि हळूहळू हे भांडण वाढत गेले. त्यानंतर या दोघांचे भांडण ऐकून भगवान सदाशिव तिथे पोहोचले आणि ते म्हणाले की मीच तुम्हाला या सृष्टीला बनवण्याचे आणि तिला सांभाळण्याचे हे दोनच कामे दिले आहेत. या प्रकारे मी शंकर आणि रुद्र यांना संहार आणि तिरोगतीचे काम दिले आहे. त्याबरोबरच ते म्हणाले, माझे 5 मुख आहेत. एका मुखातून आकार, दुसऱ्या मुखातून उकार, तिसऱ्या मुखातून मुखार, चौथ्या मुखातून बिंदू आणि पाचव्या मुखातून नाद म्हणजेच शब्द प्रकट झाले.
या पाचमधूनच ओम हे अक्षर तयार होते, ज्याला आज आपण सगळे भगवान शिव यांच्या मूळ मंत्राच्या रूपामध्ये ओळखतो. एवढं बोलल्यानंतर भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू दोघांनाही समजले की भगवान शिव यांच्यापेक्षा जास्त शक्तिशाली या जगामध्ये काहीही नाही आणि दोघांनीही भगवान शिव यांना नमस्कार केला आणि ते निघून गेले. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.